bharatshethgogawale यांच्या मुलीला काय वाटतं bharatshethgogawale यांच्याबद्दल, तसेच महाडमधील मतदारांना काय वाटतं आमदार bharatshethgogawale यांच्याबद्दल? चला तर पाहूया महाडमधील ग्राउंड रिपोर्ट अनंत गोळे यांच्याकडून.
काय सांगाल, एक वडिलांसाठी त्यांची ढाल बनून आपण मतदार क्षेत्रात दिवस रात्र दौरे करत आहात, महिलांसाठी आपण भयंकर कार कार्य करत असाल, तर आपल्या कार्याबद्दल आपण जे मेहनत घेत आहे त्याच्याबद्दल काय सांगाल?
तर जिथे आम्ही माणगाव असेल, पोलादपूर विभाग असेल किंवा नाते विभाग असेल, ज्या ज्या ठिकाणी आम्ही जातोय तिथून आम्हाला अगदी जास्तीत जास्त महिलांचा खूप छान प्रकारे अगदी शंभर टक्के बोलायला गेलं ते एकशे एक टक्का प्र-, प्रतिसाद मिळतोय की जेणेकरून पाण्याचं जे म-, महत्वाचं काम आहे महिलांचं, अगदी त्यांना कष्टाचं काम होतं, चालत आणून पाणी आणत होते काही महिला माझ्या तिथून अगदी खेड्यापाड्यातून, तर तो अगदी, अ, साहेबांनी, आमदार साहेबांनी तो त्यांचा हंडा अगदी घरात आणून ठेवलेला आहे. त्याच्या पद्धतीने त्यांना खूप मोठं सहकार्य लाभलेलं आहे त्या गोष्टीचं.
एक बहीण किंवा मुलगी म्हणून तुम्हाला ते जवळून बघत असतात, त्यांच्या व्यथा तुम्हाला सांगतात, तर त्या तुम्ही कशा पद्धतीने सोडवता?
हम्म. त्यांना एक त्यांच्याच पॉइंट ऑफ मी त्यांच्या व्यथा सोडवत असते की त्यांच्या जागेवर मी माझ्या स-, अ, गोष्टी इमॅजिन करते की बाबा आता जसं आम्ही कालचं एक उदाहरण देते तुम्हाला, आज तळे, तळेगाव आदिवासी वाडीवर ज्या वेळेला आम्ही गेलो होतो तिथे रात्रीच्या साडे अकराच्या सुमारास आम्ही रात्री तिथे होतो तळेगावमध्ये, तर जातानाच आमची गाडी पण त्या रस्त्याला घासली, पण येताना तिथे आम्ही पोहोचल्यानंतर अगदी पंचवीस वर्ष ते आतापर्यंत साहेबांसोबत आहेत, एवढा रस्त्याची बिकट अवस्था असताना पण एक शब्दाने त्यांनी तिथे काल मला बोलले नाहीयेत, पण रस्ता आम्हाला करून द्या, ते कॉन्ट्रॅक्टरच्यामुळे तो रस्ता झालेला आहे. साहेबांनी रस्ता केला पण कॉन्ट्रॅक्टरच्यामुळे तो रस्ता झाला. तर त्या महिलांची व्यथा होती तिथे अशी की आम्हाला डिलिव्हरीच्या वेळेला खूप क्रिटिकल कंडिशनच्या वेळेला आम्हाला तिथून तो फेस करावा लागतो. अगदी अगदी तीन ते चार किलोमीटर तो रस्ता असेल त्यांच्या गावापासून ते रोडवरती येण्यासाठी, अगदी पावसाळ्याच्या वेळामध्ये अगदी गुडघ्यापर्यंत पाणी असतं, मग त्या सिच्युएशनमध्ये कसं फेस करणार ह्या गोष्टीची व्यथ-, अ, निरसन काल मी तिथे केलं. त्यांना त्या दोन्ही कॉन्ट्रॅक्टरचा सांगितलं कॅन्सल करायचे आणि तिसऱ्याच कॉन्ट्रॅक्टरला आम्ही तिथे उभा केल्याने त्या रस्त्याचं काम आम्ही लवकर election पूर्ण झाल्यावर चालू करू.
एक जिव्हाळ्याचा प्रश्न आहे, शेठ दिवस रात्र बाहेर असतात मतदारसंघात, एक मुलगी म्हणून आपल्याला कुठे प्रेम कमी पडलं का शेठचं?
प्रेम कमी पडलं असं एक वडील म्हणून थोडंसं फील होतं कधी कधीतरी की बाबा आपल्यासाठी आपला पण वडिलांचा सहवास, आपल्याला पण बापाचा सहवास पाहिजे असतो. ज्या वेळेला पाहिजे असतो त्यावेळेला ते, त्यावेळेला ते, ते उपस्थित नसतात, भले ते फोनवर काही गोष्टी होत असतात. त्याच्यानंतर मग कधी आजारपणामध्ये आई वडिलांचीच आठवण येत असते मुलांना, त्यावेळेला थोडंसं फील होतं त्या गोष्टी.
शाखा प्रमुख आहे दाभोळ मुलाची.
आपण शिवसेनेची शाखा, काय नाव आपलं?
शिवसेनाचे शाखा प्रमुख आहे अजिजा अहमद वंडे.
आपल्याला काय वाटतं की आप या वेळेला महाड मतदारसंघात कोणाची जास्त हवा आहे?
शिवसेना.
शिवसेना, भरत शेठ.
भरत शेठ.
का असं काय भरत शेठने केलं आपल्यासाठी की
आमच्या आमच्या गावातलाच अं, रस्त्याचं काम केले, कब्रस्तानातला पण रस्ता नव्हता, तो पण त्यांनीच केले. आणि दुसरी पण काही कामं आहेत, नळाला पाणी नाही आमच्या गावातला, तो पाण्याचा पण त्यांनीच केले. असे काही अजून काही कामं आहेत. हा, विकासाची बरीच कामं.
विकासाची बरीच कामं केलेत म्हणून आपल्याला वाटतं भरत शेठ पाहिजे.
हा हा, भरत शेठ.
शेटच.
का शेठने असं काय केलंय?
सगळी कामं शेटनेच केलेली आहेत. आतापर्यंत जी कुठल्या गाव, वाडी, वस्तीमध्ये जी काही कामं आहेत, छोट्यात छोटं काम अगदी मोठं काम असेल ते शेटनेच केलेलं आहे.
आपल्या गावात कुठलं असं काम केलं की ज्याच्यामुळे आपण इकडे आलो?
आमच्या गावामध्ये सभागृह केले, स्मशानभूमीकडे जाणारा रस्ता केलेला आहे, सुतार समाज बावीस विभाग हॉल केलेला आहे. अशा अंतर्गत सगळे रस्ते शेटनेच केलेले आहेत. अशी बराचशी कामं शेटनी केली आहेत. जलजीवन योजना आहे, अशी बराचशी कामं शेटनी केलेली आहेत.
तुम्हाला काय वाटतं या वेळेला कोणाची हवा आहे?
आम्ही शेटचीच माणसं, आम्ही शेटनाच आणणार.
हा,
आम्ही शेटची माणसं, आम्ही शेटनाच आणणार शंभर टक्के.
शेठच येणार. तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनल्सच्या सगळ्या अपडेट्स प्राप्त होतील.